घरचा तंत्र आणि वनस्पती तंत्र या दोन्ही चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत आहे. बघा, ही वनस्पती आपण पहिल्यांदाच व्हिडिओ काढत आहे. ह्या वनस्पतीचा आपण लई दिवसापासून शोधात होता, आपल्याला गवसत नव्हती. आज दोन वर्षापासून आज आपल्याला ही वनस्पती गवसली. बघा मित्रांनो, ही बघा अशी वनस्पती आहे. ही वनस्पती मित्रांनो एकदम रामबाण काम करते. बघा, हिला बघा असे लाल फुलं आहेत, लालसर. हिला काही ठिकाणी लाल चित्रक म्हणतात मित्रांनो. हे बघा लाल चित्रक, चित्रकातली एक जात आहे. हिचं लाकूड बघा एकदम लालसर आहे. हिचे फुलं बघा किती सुंदर फुलं आहेत बघा. तर याचे औषधी उपयोग आपल्याला मित्रांनो काही माहीत नाहीत. तुम्हाला हे वनस्पतीची ओळख आणि वनस्पती माहिती राहील म्हणून हे व्हिडिओ काढतोय. पण आमच्या गुरुंनी सांगितलं होतं की हे लाल चित्रक आहे, कोणता चित्रक आहे काही आपल्याला एवढं नक्की सांगता यायचं नाही. ह्याचे फुलं बघा अशा प्रकारे आणि फांद्या आहेत अशा ह्या. मित्रांनो, ही दुर्मिळ वनस्पती आहे, काही ठिकाणीच बघायला भेटते. ही वनस्पती बघायला भेटत नाही. आणि ह्या वनस्पतीचा बघा पानाला पान असं पान आहे, इथं एक पान आहे, इथं एक पान आहे, इथं एक पान आहे, असं पानावर पान मधून काडी निघालेली आहे. आणि एकदम डिझाईन बघा कशी आहे पानाची. आणि एक झुडूपवर्गीय वनस्पती होती मित्रांनो, ही काय मोठी होत नाही, झुडूपवर्गीय वनस्पती आहे. आपलं बारीक जसं झुडूप असतं त्या पद्धतीतलं हे झुडूप आहे. तर ह्या वनस्पतीचा जर कोणाला वापर माहिती असेल तर फोन करून कळवा किंवा कमेंट बॉक्समध्ये लिहा की ही वनस्पती कुठली आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला जग कल्याणासाठी ह्याचा वापर होईल. ह्याची ही वनस्पती जिथं आहे मित्रांनो तिथं भरपूर आहे आणि जिथं नाही तिथं भेटत नाही. ही बघा, या वनस्पतीचा जेवढा होईल तेवढा व्हिडिओ प्रसार करा, प्रत्येकाला पाठवा. ह्याचा कोणाला जर ही वनस्पती जर लाकूड लागत असेल, ह्याचे पानं लागत असतील तर तुमच्यापर्यंत हे पोहोचायचे एक प्रयत्न करीन. कुणाला औषधाला जर लागत असेल तर आपण त्याला पोस्टानं ह्याचा पाला लाकूड द्यायचा आटोकाट प्रयत्न करणारे मित्रांनो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. नमस्कार, राम राम.